नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीचा पुढील आठवडा हा फिनालेचा आठवडा असणार आहे आणि सहा ऑक्टोबरला या सीझनचा ग्रँड फिनालेही होणार आहे. तर या आठवड्यात बिग बॉसने घरात असलेल्या आठही सदस्यांना नॉमिनेट केलं आहे. आता या सदस्यांना होत असलेल्या वोटिंगनुसार या आठवड्याचे opening trends हे सांगत आहे की पहिल्या क्रमांकावर ज्याला सगळ्यात जास्त वोट्स मिळत आहेत तो आहे सूरज चव्हाण. त्यानंतर दुसऱ्या पोझिशनवर आहेत धनंजय पोवार, तिसऱ्या पोझिशनवर आहे अंकिता वालावलकर, चौथ्या पोझिशनवर आहे अभिजित सावंत, पाचव्या पोझिशनवर आहेत पॅडीदादा, त्यानंतर सहाव्या पोझिशनवर निकी तांबोली, सातव्या पोझिशनवर आहे जान्हवी किल्लेकर आणि आठव्या पोझिशनवर आहे वर्षा उसगावकर. आता यांच्यातीलच दोन सदस्य या आठवड्यात या घराचा निरोप घेतील. वोटिंगनुसार पाहिलं तर बॉटम टू सदस्य म्हणजेच जान्हवी आणि वर्षाताई हे या आठवड्यात घराचा निरोप घेऊ शकतात. मग या घरात राहतील सदस्य सहा, त्यांच्यातील एक सदस्य पुढील आठवड्यामध्ये मिड एविक्शनमध्ये घराबाहेर होईल. मग राहिलेले पाच सदस्य या सीझनचे टॉप फाईव्ह असतील. यांच्यात तुम्ही कोणाला या सीझनचा विनर म्हणून पाहताय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.